काय म्हणतात डॉक्टर?
फ्रॅक्चर आहेत सर, 14 फ्रॅक्चर्स आहेत आणि 2 नस ज्या मेन असतात रक्तवाहिन्या त्या कटलेल्या होत्या दोन्ही. ते आपण ते इमर्जन्सीमध्ये ते केलं. छातीला 5 फ्रॅक्चर्स होते आणि मध्ये रक्त आणि पाणी जमा झालेलं होतं. ते आपण इमिजिएट लगेच आल्या आल्या नळी टाकून काढलं.
छातीमध्ये रक्त पाणी जमा झालं.
रक्त आणि पाणी जमा झालं.
मारा लागला त्याच्यानंतर लगेच सुरू झालं, हवा पण जमा झाली. आपण इमर्जन्सीमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये
स्टेबल आहे.
हा स्टेबल, आता एकदम स्टेबल.
आता स्टेबल.
हे डॉक्टर पाटील,
बरं बरं,
नमस्ते.
डॉक्टर वालतुरे,
काळजी घ्या, काळजी घ्या,
आहे आहे
हेच दोघं आहेत इथे.
काय
हो.
काळजी घ्या. आता बाकीचे ऑपरेशन कधी?
सर, ते स्टेप वाईज आपण एक एक करू. जे इमर्जन्सी होतं ते आधी केलं, थोडंसं सेटल होऊ देऊ. आणि आता ते रक्तवाहिनीचे पातळण्याचे इंजेक्शन्स आपण चालू केलेले आहेत. त्याच्याकरता आपल्याला एक दिवस थोडंसं थांबावं लागेल त्याच्याकरता.
काळजी घ्या, सोबत आम्ही, काही काळजी करू नका. बघतो, मी बोललो आहे तिला, साहेबांना पण बोललो, काका होते ना म्हणजे साहेबांना SP साहेबांना बघून आरोपी अटक लवकर पाहिजे.
मारा ना.
नाही होईल सगळं बघ. मला येईल सकाळी फोन, त्यावेळेस मी कळली तुमच्या काय काय.
फ्रॅक्चर, पायाला फ्रॅक्चर आहे, हाताला
फ्रॅक्चर इथून फ्रॅक्चर इथे आहे,
हात दोन्ही
पण.
इथे आहे, इथे आहे, इथे 2 आहेत,
बरगडे पण आहे.
इथे आहे आणि खाली येते मेजर हे होते 5 आणि इथून खाली आहे. हे नळी टाकून सगळं काढलेलं आहे.
काढलं त्याला
इकडचं पण होतं.
दोन्ही हाताला आपण आणि इमर्जन्सीमध्ये दोन्ही केले आणि याला
तुम्ही काळजी घ्या, बाकीचं बघू, बाकीचं काळजी बघा.
नाही, त्याची माहिती मी घेतली नाही. त्यांना फक्त तब्येतीची विचारपूस केली. त्यांची तब्येत खूप खराब आहे अतिशबाई याची, त्याच्यामुळं त्यांना भेटलं. डॉक्टर साहेबांकडूनही माहिती घेतली. डॉक्टर साहेबांनी आता स्टेबल आहे, व्यवस्थित असं सांगितले. डॉक्टर साहेबही तुम्हाला सांगतील. परंतु ती घटना वाईट झाली की असे हल्ले घडून येणं किंवा घडून आणणं हे घातक आहे समाजासाठी. म्हणून SP साहेबांना, आयुक्त साहेबांनासुद्धा मी दुपारी बोललो आहे की या संदर्भात जे कोण असतील त्यांना तातडीनं पकडा म्हणून. त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीनं त्याचा तपास करतो आहे, आमचे पथकसुद्धा आहेत, लवकरच लक्षात येईल. आता नेमकं कोणी केलं आहे, काय केलं आहे कोणालाच माहीत नाही, कशामुळे झालं आहे हेही कोणाला माहीत नाही, करणारे कोण आहेत हेही माहीत नाही. तर तपासात ते सगळं उघडं होईल, कोण आहेत, काय आहेत, कशामुळं घडलं, का घडलं, का घडलं पण माहीत नाही, कशामुळं घडलं हे पण माहीत नाही आणि कोण आहेत हे पण माहीत नाही. तपास अधिकारी, पोलीस यंत्रणा सगळा शोध नक्की घेईल. आम्ही आहेत ना.
परंतु आशिष गायकवाड मराठा समाजाचं काम करत होता, तिथे कोणी आहे का तो बोललं, तुम्ही त्याला बोलले दुश्मन वगैरे कोणी असा
नाही, ते त्यांना थोडं बोलायला त्रास होतोय, त्याच्यामुळे तीही त्या विषयावर नाही बोलले. परंतु ते जे आता त्यांना बोलता आल्याच्या नंतर पुन्हा पोलीस प्रशासन किंवा तपास अधिकारी त्यांच्याकडून आणखीन माहिती घेतील, विचारतील, त्याप्रमाणे होईल. आणि आताही तपास पोलिसांचा सुरू आहे असं मला SP साहेबांना पण सांगितलं आहे आणि आयुक्त साहेबांना पण मी या विषयात बोललो आहे. वर बोलायची वेळ आली तर आणखीनही बोलू, त्याबद्दल काहीच नाही. पण आता उघड होऊ द्या नेमकं कशामुळे झालं आहे आणि कोणी केलं आहे.
पण तुम्हाला जी प्राथमिक माहिती मिळाली, ती घटना कुठं घडली आणि नेमकं काय घडलं त्याच्या बाबतीत काय सांगाल?
नाही तर ते पैठणला घडलं आहे, ते त्या पैठण तालुक्यात तिथं ती घटना घडली. आता त्यांचं म्हणणं आहे बाबा ते अचानक केल्यामुळं मलाही कळालं नाही कोण आहेत, किंवा त्यांनी आता पोलिसांना अगोदर जबाब दिलेला असेल तर ते नाही माहीत, मला माहीत नाही. किंवा आता ते जरा बरे झाले एक दोन दिवसात तर आणखीन ते पोलिसांना जबाब देतील आणि पोलिसांना सुद्धा घ्यावा, हे सुद्धा करायला पाहिजे. कारण त्याची मनस्थिती मार लागल्याच वेळीची कशी, त्याच्यावर सुद्धा खूप गोष्टी अवलंबून आहेत. आता ते ज्यावेळेस स्टेबल होतील चांगले त्यावेळेस पुन्हा तपास अधिकाऱ्यांनी त्यांची सगळे म्हणणं घेतलं पाहिजे, त्यांचा जॉब घेतला पाहिजे आणि ते घेतील. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं मी की बाबा अगोदर आता तपास सुरू आहे, ते अगोदर नेमकं कशामुळे झालंय आणि हे कोण आहेत हे कळाल्याच्या नंतरच बोलताय. कशामुळे झालंय हे माहीत नाही, त्यामुळे बोलताही येईना. कोणी केलंय हे पण माहीत नाही.